देवा परमेश्वरा, तुझ्या मनात आहे तेच घडत असतं. स्वप्नात सुद्धा नव्हे ते प्रत्यक्षात घडलं. एक प्रधान कन्या एक महाराणी झाली. पण असं जरी असलं तरी सुद्धा या सुखाने मी कधीच हुरळून जाणार नाही. भावाभक्तीच्या प्रेरणेनं देवाला आपलासा करून घेता येतो. आम्हासारख्या सौभाग्यवती स्त्रियांचा खरा परमेश्वर कोण असेल तर पती हाच होय. पती चरणाचे धुलीकण मस्तकी लावावेत आणि स्त्री जीवन पावन करून घ्यावं. अहर्निश दोन चरणांची सेवा करून स्त्री कर्तृत्वाचा आदर्श जगासमोर ठेवावा, हेच या पिंगलेचं कर्तव्य आहे. लग्न झालं तेव्हा मी माझ्या बाबांना सुद्धा सांगितलं की तुमच्या नावाला कलंक लागेल असं कधीच मी वर्तन ठेवणार नाही. किती जरी श्रीमंतीत मी यावेळी डोलत असले तरी सुद्धा प्रत्येक क्षणाक्षणाला एकच स्त्री कर्तृत्व काय आहे याचं निश्चितच मी भान ठेवीन. आणि हो स्वामी, मन अधीर झालंय माझं. पुन्हा पुन्हा नेत्रकटाक्ष जात आहेत महालाच्या द्वाराकडे. नेत्रांचं निरंजन आणि पंचप्राणांच्या ज्योती करून स्वामी एकसारखी तिष्ठत उभी आहे ती तुम्हाला ओढण्यासाठी. पण तुम्ही जर आला नसाल, नाही नाही, एकसारखं मन माझं विचारी बदलेना. अधीर झाले मनाचं सांत्वन करा ना, या लवकरात लवकर या. मला वाटतं तेच येत आहे. हा त्यांच्याच पावलांचा आवाज आहे, त्यांच्या पावलांचा आवाज आहे. मग ते स्वामी, असं काय होत आहे? माझा जीव असा कावरा बावरा का होतो? स्वामी तुम्ही का मधुर स्वरा ऐकू येई, मधुर स्वरा ऐकू येई.
बाय. चला.
नाथ कुणाचा नाथ रे, कुणाचा नाथ रे, मधुर स्वर हा ऐकू येई, कुणाचा नाथ रे, कुणाचा नाथ रे, मधुर स्वर हा ऐकू येई, कुणाचा नाथ रे, कुणाचा नाथ. या स्वराने वेडे केले नाथ स्वामी, या स्वराने वेडे केले, जीव माझा तडफडे, जीव माझा तडफडे, मधुर स्वर ऐकू येई, कुणाच्या लागले, कुणाच्या लागले, मधुर स्वरा ऐकू येई कुणाच्या लागले, कुणाच्या अंतर्यांचे नाव साठेले,
नाही स्वामी.
अंतर्यांचे नाव साठेले, मला वाटले ते आले. असं काय होतंय हे? मला वाटले ते आले, या गडिया लवकरी, या गडिया लवकरी, जीव माझा तळमळे, जीव माझा तळमळे, मधुर स्वरा ऐकू येई कुणाच्या लागले, कुणाच्या लागले, मधुर स्वरा ऐकू येई, ऐकू येई, ऐकू येई, ऐकू येई, ऐकू येई.
तारुण्याच्या देवते, तारुण्याच्या धुंदेमध्ये सर्वोच्च देवते, हा मूर्तिमंत आशीर्वाद सौभाग्याच्या घरी तुझ्या कुमार.
स्वामी, काय पाहते?
हा
एकसारखी नेत्रांचं निरांजन आणि पंचप्राणांच्या ज्योती करून द्वारी तिष्ठत उभी राहिले होते ते तुम्हाला ओळण्यासाठी, पण असं असताना येण्यासाठी विलंब. अरे हे काय, मी बोलतच राहिले.
हा जरूर येऊ.
या स्वागत आहे आपलं. ना,
हा
माझा देव माझ्या मंदिरी आला असेल तर एकच माझं कर्तव्य, चरणाचे धुलीकण मस्तकी लावून स्त्री जीवन पावन करून घ्यावं, कारण सर्व विश्वच या दोन चरणात सामावलंय आणि माझं जीवन सुद्धा.
अखंड तुझे मंडित सौभाग्यवती भव. तो परमेश्वर तुला सदैव सुखी ठेवेल. पण पिंगळे, आजच्या दिनी माझी जी पावलं तुझ्या महालात पडली आहेत ना, ती विश्रांतीसाठी नाही.
हा
माझी जी पावलं तुझ्या महालात पडली ती फक्त तुझ्या आनंदाचा गोड निरोप घेण्यासाठी.
स्वामी, खरं म्हणजे तुम्ही आलात तेव्हाच माझ्या मनी प्रश्न निर्माण झाला. ही राजवस्त्र पाहिली आणि तुम्ही माझ्या महाली आलात तेव्हाच मनात प्रश्न निर्माण झाला. पण असं जरी असलं तरी सुद्धा आपला पती जर स्वकर्तव्यातून कुठेतरी विलंब होऊन पुन्हा स्वगृही येत असेल, महाली येत असेल, तर कुठल्याही स्त्रीनं आल्या आल्याच त्यांना प्रश्न विचारू नये या मताची मी आहे. आणि म्हणूनच आल्या आल्या तुम्हाला प्रश्न विचारलेला नाही, अगोदर जे कर्तव्य करायला हवं ते पूर्ण केलं, चरणाचे धुलीकण मस्तकी लावलेली आणि तुमचा आशीर्वाद घेतला.
आणि म्हणूनच पिंगले, आजच्या दिनी तुझा आनंदाचा गोड निरोप घेऊन भर्तरी कुठे निघाला असेल तर मिथिलेच्या राष्ट्रवेशीवर ब्रह्म राक्षसांना हयदार समालेला तमाम जनतेला छळण्याचं कर्तव्य त्याच्यातर्फे घडतं, म्हणून त्याचा शेवट करण्यासाठी तुझा पतिदेव परमेश्वर निघालाय.
स्वामी, अरण्याच्या ठिकाणी ब्रह्मराक्षस जाणाऱ्या येणाऱ्यांना त्रस्त करत असेल आणि त्याचा घात करायला जर तुम्ही जात असाल तर ब्रह्मराक्षसाचा घात करणं हे तुमच्यासाठी मोठंसं असं काहीच नाही.
हा,
क्षणाच्या निमिषार्धात त्याचा तुम्ही निश्चितच घात कराल. मला आनंद वाटेल तुम्ही गेल्यानंतर. पण स्वामी, एक सांगू का मी तुम्हाला?
काय असं काय?
तुम्हाला जाण्यासाठी विलंब होईल, पण तरी सुद्धा मनात जे आहे ते मला बोलायला हवं.
हे पिंगळे, प्रत्येक स्त्रीनं नवऱ्याचा मार्ग रोखायचा नसतो, तर तो आखायचा असतो.
हा,
स्त्री ठरली असेल तर ती सती नव्हे, शवकड्यावरची माते. सांग, तुला काय विचारायचंय?
तुमचा मार्ग रोखत नाही नाथ मी. आनंदाने तो ऐकण्यासाठी तत्पर होते असं सुद्धा. पण मला एक सांगा, आता तुम्ही अरण्यात जाणार, ब्रह्मराक्षसाच्या शोधार्थ तुम्ही फिरणार.
काय? हा, बरोबर आहे.
मी हे सगळं का सांगते? कारण लग्न झाल्या दिवसापासून मी तुमच्यावर किती प्रेम करते याची जाणीव तुम्हाला किती आहे हे मला माहित नाही, पण माझं मन मला सांगते
काय सांगते?
की तुमच्याशिवाय अन्य या जगात माझं दुसरं दैवतच नाही. आणि एवढं प्रेम मी तुमच्यावर करते. मला एका प्रश्नाचं उत्तर द्याल का हो तुम्ही?
असा काय प्रश्न आहे तुझा?
मग मला सांगा,
काय?
अरण्यात तुम्ही जाणार, ब्रह्मराक्षसाचा तुम्ही शोध घेणार, त्याच्या शोधार्थ फिरत असताना समजा नकळतपणे, असं काही होणार नाही, पण नकळतपणे तुमच्या पायाला एखादा काटा लागला,
हा. हा.
अरण्यात जात असताना तेवढी काळजी घेऊनच तुम्ही जाणार हे सत्य आहे. पण नकळतपणे बघा, कधी काही घडू शकतं.
हा, बरोबर आहे.
नकळतपणे एखादा काटा तुमच्या पायी रुतला तर त्याच्या वेदना कुणाला बरे होतील?
<laughs> पिंगळे, काय प्रश्न विचारते? अरण्यात गेल्याच्या नंतर माझ्या पायी जर काय काटा रुतला असेल तर त्या वेदना कोणाला होणार?
हा.
अगं त्या वेदना मलाच होणार आहे.
<laughs>
हसलीस तू? हसलीस याला कारण काय?
हा, हेच ते मी प्रेम अजमावत होते, माझ्यावर किती प्रेम आहे.
हा.
आणि यातच तुमचं उत्तर चुकलं.
ते कसं? आता मला सांग, माझ्या पायी काटा रुतल्याच्या नंतर त्या वेदना मलाच होणार आहे?
हा. नाही हो.
मग ते कोणाला होणार?
अरण्यात जात असताना, काट्याकुट्यांच्या मार्गातून तुम्ही आक्रमण करत असताना, ब्रह्मराक्षसाच्या शोधार्थ फिरत असताना नकळतपणे एखादा काटा तुमच्या पायी रुतला तर त्याच्या वेदना तुम्हाला न होता त्या मला होतील.
काय?
एवढं प्रेम करते हो मी.
पिंगळे?
हा.
काय म्हणाले?
एवढं प्रेम करते.
एवढा प्रेम या भरतरीवर तो करतोय?
हा.
मग ऐक, भर्तरी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतोय का? जीवापाड प्रेम करतोय. तुझ्याशिवाय एक क्षणी भर्तरी राहू शकत नाही. पण जी जबाबदारी मी हाती घेतली ना, ती मला पूर्ण करायला हवी.
बरं.
ज्याने कर्तव्याची जबाबदारी आपल्या हाती घेतली त्याला भावनाकडे कधी पाहता उपयोगाचं नाही. म्हणून येतोय ब्रह्मरक्षाचा घात करेल आणि लवकरात लवकर पिंगला, लवकरात लवकर. आयुष्याच्या भरात टाकलेले पावलं जागच्या जागी दगडबंद का व्हावे? न जाणो न कळा न भूतो न भविष्यता. भविष्यकाळाच्या उदरात काय सामावला जाईल कोण जाणे. माझी पिंगला माझ्यावर एवढं प्रेम करते, मग ठीक आहे. माझ्या या अंतराच्या ठिकाणी एक प्रश्न निर्माण व्हावा, त्या प्रश्नाचं उत्तर माझ्या पिंगलाकडून मिळवेल, तेव्हाच पुन्हा तू निघून जाईल. हे पिंगले.
स्वामी, वायुवेगानं गेलात आणि असं असताना पुन्हा माघारी आलात. आमचं काही चुकलं का?
नाही पिंगले, तुझं काही नाही चुकलंय, पण तुझं प्रेम, हे तुझं प्रेम मला मागं ओढून आणलं.
मग? खरं?
आवेशानं पावलं टाकली जाण्यासाठी, पण फक्त तुझ्या प्रेमापोटी ही पावलं मागं यावे.
काय घडलं असं सांगा ना.
याला कारण पिंगले, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला देशील का ग?
काय प्रश्न असेल कुणास ठाऊक. जमलंच तर दे. काय प्रश्न आहे तुमचा?
पिंगले, मला सांग,
हा.
तू माझ्यावर एवढं प्रेम करतेस, एवढं प्रेम करतेस, होय ना? तू या भरतरीशिवाय क्षण राहू शकत नाही.
नाही हो.
मग सांग पिंगले, ब्रह्मरक्षाचा शेवट करण्यासाठी अरण्याच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या ब्रह्मरक्षाच्या सुदैवानं आणि भरतरीच्या दुर्दैवानं तिथं जर काही विपरीत घडला घात, त्या ब्रह्मरक्षाच्या शस्त्राच्या आघातानं भरतरीचा व्याध झाला मृत्यूमधला घात, तर सांग, या जगाचा निराश जर का काळात मी निघून गेला असेल तर या जगात जर मी नसेल ना, तर ही माझी पिंगला माझ्यानंतर काय करेल?
किती जीवघेणी थट्टा करता माझी. हा प्रश्न विचारायचा होता तुम्हाला?
हा पिंगला.
माझं चुकलं, उगाच मी तुम्हाला नको तो प्रश्न विचारला. मी जर प्रश्न विचारला नसता तर तुम्ही आजही मला, अहो, काय बोलता तुम्ही?
पिंगले, ऐकण्यासाठी कर्ण उत्सुक झालेस का माझे? जगात मी नसेल तर माझी पिंगला काय करणार आहे?
नका असं बोलू. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तरच हवंय ना? माझं मन तुम्हाला बघायचंय आणि म्हणून हे सगळं तुम्ही मला विचारलात ना? मग ऐका, देते मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर. स्वामी, अरण्याच्या ठिकाणी गेल्यानंतर ब्रह्मराक्षस आणि तुमचा संघर्ष होईल. तुमचं तो ब्रह्मराक्षस असं काही करू शकत नाही, पण समजा असं काहीतरी नाही हो. हे शब्द माझ्या मुखातून.
समजा असं काही घडलं तर तू काय करशील?
ना, समजा त्या ब्रह्मराक्षसाकडून तुमचं असं काहीतरी घडलं,
हा.
तुम्ही हे जग सोडून निघून गेला, असं होणं ही गोष्ट फार दूरच राहिली हो. असं होणं ही फार दूरचीच गोष्ट राहिली. समजा असं काही कळलं आणि नुसती वार्ता जरी ऐकली ना स्वामी, ब्रह्मराक्षसाच्या संघर्षात तुमचं असं काहीतरी घडलं, अशी नुसती वार्ता जरी मला कळली ना, तरी सत्य काय असत्य काय हे जाणून घेण्यापूर्वी या जगाचा निरोप घेईन मी.
आहा!
या जगाचा निरोप घेईन मी. मी नाही जगणार. फक्त वार्ता जरी कळली तरी सुद्धा या जीवाचा शेवट करीन मी. एवढं प्रेम करते हो मी तुमच्यावर.
जिंकलीस का तू भरतरीला? जिंकलीस. मग ऐक, चिंता करू नकोस. तसं काही घडणार नाही. माझ्या पराक्रम, माझा पूर्ण आत्मविश्वास आहे. भर्तरी, तुला शब्द देतोय, अरण्याच्या ठिकाणी प्रवेश करेल, त्या ब्रह्मराक्षसाचा शेवट करेल आणि माझं पहिलं पाऊल पडेल ते तुझ्यावरती.
मला वेडीला दुर्बुद्धी सुचली म्हणून मी काहीतरी विचारलं आणि त्यांनी तसं. स्वामी, एवढं माझं मन ओळखलात तुम्ही, म्हणून तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. लग्न होऊन एवढे दिवस गेली, वर्ष गेली, अजूनही माझं प्रेम ओळखलं नाही का हो तुम्ही? स्वामी, पुन्हा मी सांगेल, ब्रह्मराक्षस तो काही करू शकत नाही, कारण लहानपणापासून तुम्ही अरण्यात खेळलात, बागडलात. पण ससा समजा असं काहीतरी घडलं, नुसती वार्ता जरी ऐकली तरी सुद्धा सत्य काय असत्य काय जाणून न घेता स्वामी मी तुमच्यापर्यंत येईन, तुमच्यापर्यंत येईन स्वामी. नाही नाही, असं घडणार नाही. नाही स्वामी.